दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या उन्हाच्या झळा चांगल्याच जाणवू लागल्यात. त्यातच आता Nashik जिल्ह्यावर भीषण पाणीटंचाईचे संकट ओढावले. Nashik जिल्ह्यातील धरणांमध्ये केवळ 31%च पाणीसाठा शिल्लक राहिल्याने नागरिक चिंतेत आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा पाणीसाठा 15% कमी झालाय. उन्हाळ्याच्या सर्वत्र झळा लागत असून अद्याप उन्हाळा संपायला 70 दिवस शिल्लक आहे. उन्हाच्या तीव्र झळा असल्याने पाण्याचे बाष्पीभवन होऊन जलसाठ्यात मोठी घट होते आहे. याच पार्श्वभूमीवर पाण्याचा वापर काटकसरीने करण्याचे आवाहन मनपा प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलंय. नाशिककरांवर पाणी टंचाईचे संकट ओढवले असल्याने नागरिक चिंतेत आहे. शहरातील तसेच ग्रामीण भागात काही ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा सुरू असून हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना वणवण भटकावं लागतंय. त्यातच आता जिल्ह्यातील धरणांमध्ये केवळ 31%च पाणीसाठा शिल्लक असल्याने नागरिक चिंतेत आहे. Bureau report, Daksh news, Nashik.